माझं नाव आहे शेख सुलतान शेख अब्बास, राहणार वाघाळा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. हे प्लॉट आपण सप्टेंबरच्या शेवटला, सप्टेंबर शेवटला लगायत केली ती. तर ह्याच्यामध्ये लगायत केल्यानंतर लगायत झाली की पाऊस पडला. पाऊस पडला की उगवण शक्तीमध्ये आपल्याला प्रॉब्लेम आला. तर मग तर आपण तूट ती लगायत करून पुन्हा सोळंके साहेबाच्या कॉन्टॅक्टमध्ये होत होतो आम्ही की बाबा मागापुढे उगवण शक्ती झाली, पहिले जे येल आहे तर त्याची वाढ आहे, दुसऱ्या याला वाढ नाही. मग सोळंके साहेबांना आम्हाला जे ट्रीटमेंट दिलं त्याच्यासोबत जे मागले येल आहे त्याची बी वाढ मोठ्या यालासोबत झाली, पण सेटिंगमध्ये जे प्रॉब्लेम येऊ लागलं पुन्हा मग त्यानं आम्हाला पंचामृतची फवारणी दिली. ती फवारणी दिल्यानंतर आमची सेटिंग पुन्हा लेवलमध्ये येऊन सेटिंग झाली आमची.
आजच्या घडीला आपण पाहू शकतो, हे साधारणतः फळ 6 किलोच्या प्लसमध्ये असेल. हे पूर्ण फळाची साईज एकसारखी आहे आणि जास्तीत जास्त संख्या ही 4.5 किलोची आहे. मोठ्यात मोठ्या फळांची संख्या थोडी बहुत कमी आहे, बट 4 किलो, 4.5 किलो, 5 किलोची जी रेंज आहे ही जास्तीत जास्त संख्या आहे. आणि विशेषतः या प्लॉटला 52 दिवस झाल्यानंतर आपण सेटिंगसाठी पंचामृत फवारणी दिली होती. त्यामध्ये प्रोटेक्टन पी, न्यूट्राटोन, हार्मोनी, क्रॉप शायनर. प्रोटेक्टन पीमुळं मधमाशी आकर्षित होऊन माला लागलेल्या मालाची गळ झाली नाही. आणि आणखी आपण पाहू शकता अशा पद्धतीने प्लॉटची कंडिशन आहे. बघितलं, सांगितल्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी पूर्णपणे सेटिंगला प्रॉब्लेम आलेला होता, मागं पुढं प्लॉट झालेला होता. ज्यावेळेस पंचामृताची फवारणी घेतली त्यावेळेस एकसारखी सेटिंग आणि आणखी बी पंचामृतमुळं पूर्ण प्लॉट हिरवागार झालेला आहे आणि एकसारखा माल पडलेला आहे.